नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे मटार आणि बटाट्याची खूप छान अशी ग्रेव्हीवाली भाजी बघतोय. अगदी झटपट होणारी, तसेच सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही टिफिनसाठी किंवा पाहुणे मंडळी आली तरीसुद्धा अगदी छान हा मटार आणि बटाटा भाजी पुरीसोबत खाण्यासाठी किंवा अगदी आपलं जी थाळी असते तर थाळीमध्ये सुद्धा बघ छान अशी ही बटाट्याची आणि मटारची भाजी तुम्ही बनवू शकता एवढ्या सोप्या पद्धतीनं. आणि चवीला ब आता तुम्ही बघून समजलंच असेल की लगेच तोंडाला पाणी सुटतं, एवढी टेस्टी आणि एवढी छान ही बटाट्याची भाजी अगदी सिंपल पद्धतीने दाखवली आहे. रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे बटाटे बघा कट करून घेतलेत आणि मोठे मोठेच काप करून घ्यायचेत, म्हणजे भाजीमध्ये सुद्धा तितकेच ते दिसायला छान दिसतात. त्याच्यानंतर आपल्याला हे जे बटाटे आहेत ते फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. तर इथे मी दोन चमचे तेल घालून छान असे फ्राय करून घेतले, जसं की आपण खिचडीसाठी वगैरे बनवून घेतो तसंच ते फ्राय करून घेतले, साईडला ठेवून दिले बघा. त्याच्यानंतर आपण इथे एक वाटण बनवतोय, त्याच्यामध्ये एक ते दीड मोठा अगदी मीडियम साईजचा इथे टोमॅटो कट करून घेतला आहे. त्याच्यामध्ये आलं घातलं आहे एक ते दीड इंच, लसूण पाकळ्या घातले चार ते पाच, एक मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून छान अगदी इथे हे मिश्रण आपलं इथं तयार आहे, वाटून घेतलेलं आहे, ते सुद्धा साईडला ठेवून देऊया. आता हे जे मटार आहेत ना, तर याच्यातील बघा अर्धे मटार मी मिक्सरमधून फिरवून घेते, जेणेकरून आपल्या ह्या भाजीला चवसुद्धा तितकीच छान येते आणि दाटसरपणासुद्धा भाजीला छान येतो. आता इथे बघू शकता छान आपलं हे मटार वाटून घेतलेलं आहे आपण, फक्त ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये तेल होतं, त्याच्यामध्येच बघा एक तेजपत्त्याचं पान टाकलं आहे, दालचिनी टाकली आहे एक इन एक तुकडा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बघू शकता आता इथे मी एक ते दीड मोठा मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला होता. जितका जास्त इथे तुम्ही कांदा वापराल तितकी ही भाजी चवीला छान होते. दोन कांदे जरी घेतले तरीही चालतं. तर आता इथे तो सुद्धा कांदा आपला तेलावरती छान अगदी लालसर म्हणजेच अगदी लालसर ब्राऊन कलर होईपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तो परतवून घेतला. त्याच्यानंतर थोडीशी आलं लसूण ठेचून घेतलं होतं ते घातलं आणि ते सुद्धा छान मिक्स झाल्यानंतर जो आपण मसाला वाटून घेतलेला होता आत्ताच टोमॅटोसोबतचा तो घालून घेतला, मिक्स करून घेतलं छान अगदी तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून मस्त परतवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता झाकण काढलेलं आहे आणि इथे आपला मसाल्याला तेलसुद्धा मस्त सुटलेलं आहे. याच्यामध्येच काही सुके मसाले आपल्याला घालायचे आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा इथे हळद पावडर घातली आहे, धना पावडर एक चमचा घातली आहे. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला घातला आहे मी याच्यामध्ये दीड मोठा चमचा, अगदी झणझणीत बनवतोय. माझा मसाला थोडासा तिखटच आहे त्यामुळे मी थोडासा जास्त घातला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. त्याचसोबत याच्यामध्ये मी घातलेला आहे ते म्हणजे गरम मसाला. तर गरम मसालासुद्धा मी इथे एक चमचा घातलेला आहे. आता याच्यामध्ये या मसाल्यामध्येच बघा आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला हे छान अगदी हा मसाला तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचं आहे. आता बघा हे जे पाणी वापरलं तर हे पाणी गरमच शक्यतो करून घाला, म्हणजे मसाल्यासोबत थोडंसं पाणी घातलं की छान अगदी मसालासुद्धा एकजीव होतो आणि छान तेलसुद्धा सुटतं मस्त. इथे बघू शकता आपला कांदा वगैरे छान मसाला परतवून घेतलेला आहे, तेलसुद्धा मस्त सुटलंय. आता याच्यामध्ये आपण जे आत्ता वाटाणा वाटून घेतलेला होता मिक्सरमधून फिरवून ओबडधोबड तो घालून घ्यायचा. आता हा वाटाणा घातल्यानंतर परत छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला इथे मी अजून एक स्टेप सांगते. हा जो वाटाणा आपण आता आहे असाच घातला, इथे तुम्हाला जर असं वाटलं की थोडंसं बटरमध्ये के किंवा तेलामध्ये असं परतवून तव्यामध्ये किंवा कढईमध्ये दुसऱ्या तसं घातला तरीही चालेल. एखाद दोन मिनिट छान परतवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो तुम्ही या भाजीमध्ये घालू शकता. मटार इथे मस्त एकजीव करून घेतला मिक्स करून. त्याच्यानंतर जो आपला राहिलेला शिल्लक मटार होता अख्खा मटार, तर तो घालून घेतलाय बघा. आणि इथे जे आपण आत्ता फ्राय करून घेतलेले बटाटे होते ते घालून घेतलेत. एक साथ सगळं हे आपल्याला भाज्या या मिस मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघू शकता कलरसुद्धा मस्त आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि आता तुम्हाला याच्यामध्ये किती पाणी टाकायचं आहे, म्हणजे तुमच्या भाजीचा कितपत तुम्हाला थिकनेस ठेवायचा आहे तेवढा तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून थिकनेस कमी जास्त करू शकता. तर आता बघू शकता या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपलं जे वाटाणा वाटून घेतलेला होता, कोण वाटाणा म्हणतं कोण मटार म्हणतं, तर त्याच्यामध्येच पाणी घातलेलं आहे गरम पाणीच, आणि ते सुद्धा या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. आता अजून थोडं मी पाणी घालते, मला जेवढं हवं आहे तेवढं मी पाणी घालते. तुम्हाला जसं हवं तसं पातळ भाजी बनवायची आहे की अगदी रबरबीत छान आत्ता मी जशी भाजी बनवली आहे तशी बनवायची आहे, त्या अंदाजानुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. गरम पाणी शक्यतो करून वापरा, म्हणजे अगदी तर्रीसुद्धा या छान भाजीला येते बघा, मस्त अगदी कटसुद्धा येतो. आणि आता पाणी घातल्याच्या नंतर छान मिक्स करून घेतलं आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. त्याच्यानंतर झाकण ठेवून छान खळखळून उकळी काढायची. आपला बटाटा तर ऑलरेडी शिजलेलाच आहे अर्धा, पण आता हे जे मटार आहे ते आपल्याला शिजवून घ्यायचंच आहे. त्यासाठी आपल्याला झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये झाकण काढून छान अगदी तळापासून हलवून घ्यायचं, म्हणजे भाजीसुद्धा कुठे तळाला लागत नाही. आता दुसऱ्या वेळीसुद्धा बघू शकता, इथे मी तुम्हाला झा दाखवलं, झाकण काढून परत एक वेळा तुम्हाला दाखवलं की छान अगदी आपल्या ह्या मटारसुद्धा मऊसूत शिजलेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आजची माझी आवडली असेल, जवळूनसुद्धा दाखवते, तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि ही रेसिपी आपली तुम्हाला कशी वाटली ते मात्र कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं पण अगदी झटपट होणारी आणि घरातल्या साहित्यांमध्ये अगदी चवीला भन्नाट चवीची अशी ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला आवडलीच असेल तर नक्की कमेंटसुद्धा करून सांगा आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि त्याचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. इथे आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया, तीसुद्धा मी तुम्हाला जवळून दाखवते. बघता क्षणी तोंडाला असं पाणी सुटतं आणि कधी एकदा पटकन खायची इच्छा होते, खावंसं वाटतं. तर आता ही भाजी तुम्ही अगदी भाकरी, फुलका, चपाती, भात किंवा तुम्ही पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता. पाहुणे मंडळी जसं मी तुम्हाला सांगितलं आले तेव्हासुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. भन्नाट चवीची ही भाजी तयार होते. बघू शकता अगदी जवळूनसुद्धा. अशा छान छान नवीन नवीन रेसिपी किंवा साध्या सिंपल रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड असतात. तर रेसिपी अशाच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आपली रोजची कोणतीही रेसिपी असेल, व्हिडिओज असतील तर तुम्ही मिस करणार नाहीत. चला, आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चला, उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.